हॅलो नमस्कार, महाराजा किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी कैरी भात बनवणार आहे. चला तर सुरुवात करूया. त्यासाठी प्रथम आपण आंबे घ्यायचे आहेत, तेही कच्चे. तर याची आपण वरची सालं काढून घ्यायची आहेत. तर त्यानंतर आपण याला किसायचं आहे. तर या आंब्यांचा एक वाटी किस असेल तर त्यासाठी आपण चार वाट्या उकडलेला भात घ्यायचा आहे. तर या प्रमाणानुसार कैरी राईस केल्यास तो जास्त आंबट होत नाही. आता ही कैरी आपण किसून घ्यायची आहे. कैरी आता किसून झालेली आहे. तर भातासाठी लागणारे काय काय साहित्य ते पाहू. हरभरा डाळ दोन चमचे, उडीद डाळ दोन चमचे, खोबरं एक वाटी, एक वाटी आंब्याचा किस, शेंगदाणे एक वाटी, तीन ते चार काजू. कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल किंवा तूप वापरलं तरीही चालेल. जिरे अर्धा चमचा, मोहरी अर्धा चमचा, चणा डाळ दोन चमचे, उडीद डाळ दोन चमचे. त्यानंतर तेलामध्ये डाळी चांगल्या खरपूस भाजून घ्यायच्या आहेत. एक वाटी शेंगदाणे, काजू सर्व चांगले परतवून घेऊ. चार पाच कढीपत्त्याची पाने, दोन ते चार हिरव्या मिरच्या, दोन लाल मिरच्या आणि ओल्या नारळाचा किस. हिंग हाफ चमचा घालायचा आहे. गरम मसाले तुम्हाला घालायची इच्छा असेल तर घालू शकता किंवा नाही घातला तरीही चालेल. हळद अर्धा चमचा आणि ही किसलेली कैरी. हे सर्व मसाले चांगले परतवून घेऊ. यानंतर यामध्ये आपण उकडलेला भात घालायचा आहे.
कैरी राईसमध्ये लिंबू पिळायचा नाही आहे, त्यामुळे भात जास्तच आंबट होतो. आता मीठ अर्धा चमचा घालायचा आहे आणि भात चांगला परतवून घ्यायचा आहे आणि वरून कोथिंबीर ॲड करायची आहे. चला तर आता आपला कैरी राईस तयार आहे, त्याला आता सर्व करूया. तर हा कैरी राईस तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. ही रेसिपी आपल्यास आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाजूलाच असलेलं बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपी आपल्याला पाहायला भेटतील. Thank you.